Kala Darpan News.
हुपरी येथील जवाहर कारखान्याचा ऊस वाहतुकाचा पहिला बळी. हुपरी येथे अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. हुपरी जवाहर साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाला असून यावेळच्या हंगामातील पहिला अपघाताचा बळी हुपरी येथील गेला असून कागल एमआयडीसी रोडला असणाऱ्या व्यंकटेश सहकारी सुतगिरणीच्या जवळून लग्न समारंभ आवरून M H zero nine B C two one six nine Axis गावी येत असताना उसाने भरलेल्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने व मागून आलेल्या हौदा टेम्पो क्रमांक M H zero nine C U two eight five four याचे दोन्ही चाके अंगावरून गेल्याने हुपरीचे सुनील पुरंदर घाट, हुपरी शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातग्रस्त सुनील यांना हुपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले असता त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम विभाग बंद असल्याने त्यांना इचलकरंजी येथील आयजीएम हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले. हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था ना घर का ना घाटका अशी केली असून हुपरी येथील नागरिकांची अथवा पाचगावातील नागरिकांची पोस्टमार्टमसाठी इचलकरंजी किंवा कोल्हापूरला जावं लागत असून इतकं मोठं रुग्णालय असून देखील हुपरी सारख्या नगरपालिकेच्या गावांमध्ये पोस्टमॉर्टम विभाग चालू नसल्याने शहरातील हुपरीतील नागरिकांच्यातून असंतोष निर्माण होत असून सरकारी रुग्णालय राम भरोसे का ठेवले आहे याचे उत्तर लोकप्रतिनिधी का देत नाहीत या संदर्भात हुपरीतील नागरिक चर्चा करताना दिसून आले. अधिक तपास व पंचनामा हुपरी पोलीस करीत आहेत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.